नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच tait 2024 आपण दिलेली आहे आणि आता CTET 2024 पण होणार आहे. यानंतर शिक्षक होण्यासाठी प्रमुख जी एक्झाम आहे ती आहे tait 2024. याबद्दल पाठीमागचा व्हिडिओ मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की tait 2024 ची जाहिरात जानेवारी फेब्रुवारीमध्ये येण्याचे चान्सेस आहेत आणि जर झालं तर अगदी 20 दिवसांच्या अंतराने तुमची एक्झाम पण होऊ शकते मार्च एप्रिलमध्ये. सो तयारीत राहणं गरजेचं आहे. अगदी तुमच्याकडे 3 ते 4 महिने आत्ता शिल्लक आहे. ह्या 3 ते 4 महिन्यामध्ये शिक्षक होण्यासाठीची जी एक्झाम आहे tait, तिची तयारी आपण करणार आहोत. सो त्या संदर्भात कोण विद्यार्थी पात्र असणार आहे, पात्रतेनुसार कोणत्या वर्गासाठी पात्र असणार आहे, CTT TET qualify होणं गरजेचं आहे का, बीएडचे विद्यार्थी tait देऊ शकतात का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे Ignite Academy. संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह सेशन, क्वेश्चन आन्सरचं सेशन आहे, तिथे पण जॉईन व्हा. आता बघूया tait पात्रतेबद्दल, शैक्षणिक पात्रता काय आहे, वय काय लागतं, कोणत्या वर्गासाठी होणार आहे तुमची निवड आणि जाहिरात कधी येणार आहे. यामध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला वयाबाबतीत आता सांगून टाकतो. ओपन कॅटेगरीचे तुम्ही जर असाल तर वयाच्या 38 वर्षापर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर वयाच्या 43 वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकता. TET CTETला वयाची मर्यादा नाही आहे. तुम्ही TET जर दिली असेल तर काही हरकत नाही, CTET दिली असेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही जर इथे वयात बसत असाल तर आणि तरच टेटच्या माध्यमातून, टेटच्या मार्कांवरनं तुमचं मेरिटनुसार सिलेक्शन होणार आहे शिक्षक भरतीसाठी. सो लक्षात घ्या, इथे tait कुणी देऊ शकतं, CTET वयोमर्यादा नाही आहे, मात्र टेटला मात्र वयोमर्यादा आहे. त्यात तुम्ही स्पोर्टमध्ये गेलात, अनाथामध्ये गेलात, दिव्यांग गेलात तर त्याला अजून वयोमर्यादेमध्ये एक्सटेन्शन तुम्हाला दिलेलं आहे. त्यानुसार आपण ॲड आले की माहिती घेऊया, पण सुरुवातीला ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, हे तुमची वयाची मर्यादा आहे. माजी सैनिक सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात, त्यांना सुद्धा सवलत आहे. आता वन बाय वन आपण जाणार आहोत. त्याच्या अगोदर सांगायचं असं की ही एक्झाम कोण घेणार आहे, पाठीमागच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगितलंय 2025च्या एंडपर्यंत IBPS बरोबर हा करार झालेला असल्या कारणाने IBPS कडनं ही एक्झाम होणार आहे. सो IBPS घेणार असेल, IBPS pattern आपण ही बॅच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार 3.0 ची नवीन बॅच आपण चालू केलेली आहे. ऑलरेडी 2 बॅचेस चालू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल असणार आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षा नाही लगेच ऍडमिशन घेऊन टाका, कारण 19 नोव्हेंबर पासून बॅच चालू होणार आहे, लाईव्ह स्वरूपात आहे. या बॅचची फी तुम्हाला बघितली तर फी आता कमी आहे, 2999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. त्यातली त्यात पहिल्या 500 मध्ये तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला 500 रुपये अजून ऑफ आहे, म्हणजेच 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. आपले ओल्ड जे स्टुडंट असतील, ज्यांनी विद्यार्थ्यांनी आमच्याकडे हा कोर्स केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना 1000 रुपयापर्यंत इथे डिस्काउंट आहे, म्हणजे 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जर 18 नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन घेतलं तर ही बॅच तुम्हाला 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल असणार आहे. या संदर्भात विशेष माहितीसाठी मी नंबर देणार आहे किंवा हे नंबर आहे बघा, ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. इथे टीम तुम्हाला कोणती असणार बघा, बुद्धिमापनसाठी कृष्णा पाटील सर, गणितासाठी तुम्हाला योगेश बोबडे सर आहे, बाळासाहेब बोडके सर इंग्लिशसाठी तुम्हाला अवेलेबल आहे, इथे अमोल गाडेकर सर तुम्हाला सामान्य अध्ययनसाठी अवेलेबल आहे, मराठी मानसशास्त्राला विजय शेळके सर आहे आणि मानसशास्त्राला तुम्हाला बाळकृष्ण डाके सर पण अवेलेबल असणार आहे. तुम्हाला माहिती आहे Ignite Academy काय घ्यायची, तर 1025 प्लस विद्यार्थ्यांची निवड मागच्या अभियोग्यता धारके tait मधनं झालेली आहे. सो खूप चांगला रिझल्ट आहे. लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर कॉल करा. ही बॅच तुम्हाला IBPS pattern होणार आहे. नियमित लाईव्ह लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटॉरिंग सेशन पण आहे. विशेषतः ही बॅच तुम्ही हे लेक्चर किती वेळेस बघू शकता, रिपीट करून बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. जो टॉपिक तुम्हाला अवघड वाटतो तो टॉपिक डायरेक्ट शिफ्ट होऊन तो टॉपिक पण तुम्ही बघू शकता. जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या बॅचचा ॲक्सेस असणार आहे. सो डेफिनेटली तुम्ही लगेच ही बॅच जॉईन करा, यात काही शंका नाही. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, वर्गानुसार शैक्षणिक पात्रतेनुसार आपण जर बघितलं 1 ते 5 या वर्गासाठी पात्रता काय असणार आहे. पात्रतेमध्ये 3 मुद्दे मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. शैक्षणिक पात्रता, तर पहिला मुद्दा आहे शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता 1 ते 5 साठी काय असावं लागते, 12वी तुमचं मिनिमम असावं लागतं किंवा 12वीशी समकक्ष अर्हता असणारा डिप्लोमा पण तुम्हाला चालणार आहे, म्हणजे त्याच्याशी समकक्ष अर्हता असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला टक्केवारी असावं लागते. 12वीला तुम्हाला कमीत कमी ओपन असाल तर 45% मार्क पाहिजे, कॅटेगरी असाल तर 40% मार्क असेल तर आणि तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता, अन्यथा तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार नाहीये, लक्षात घ्या. नंतर तिसरा मुद्दा आहे व्यावसायिक पात्रतेमध्ये तुमचा tait किंवा CTET मध्ये पेपर 1 तुम्ही क्वालिफाय असणं गरजेचं आहे. क्वालिफाय म्हणजे काय, marks तुम्हाला किती लागतात, ओपनसाठी तुम्हाला 90 marks लागतात आणि कॅटेगरीला 83 मार्क लागतात. मिनिमम एवढे मार्क असेल, ह्या तिघही कंडिशन तुम्ही फुलफिल करत असाल तर tait मधनं फॉर्म भरायचा आणि शिक्षक होण्यासाठी ह्या वर्गासाठी तुम्ही पात्र असणार आहे. आता एकच विद्यार्थी कदाचित 1 ते 12 पर्यंत पात्र असू शकतो, 1 ते 5 किंवा 7 ते 8 असू शकतो किंवा फक्त 1 ते 8 पण असू शकतो. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही ठरवा. म्हणजे इथे तुम्ही बसत नाही याचा अर्थ तुम्ही देऊ शकत नाही असं नाही, पुढे अजून वर्ग बाकी आहे, 3 टप्प्यामध्ये वर्ग आहे, तर ते वर्ग समजून घ्या आणि मग तुम्ही फॉर्म भरा. आता लक्षात घ्या किंवा तयारी करा. म्हणजे आता पुढे जाऊया आपण 6 ते 8 मध्ये. 6 ते 8 मध्ये शैक्षणिक पात्र तुम्हाला लागते पदवी, एनी ग्रॅज्युएट, कोणताही पदवीधर इथे चालणार आहे, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बरोबर. त्यानंतर टक्केवारी मात्र तुम्हाला लागते बघा, ओपनला तुम्हाला लागते 45%, कॅटेगरीला 40% कंपल्सरी लागणार, तर आणि तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, अन्यथा या प्रोसेसमधून बाहेर पडाल. व्यावसायिक पात्रतेमध्ये तुमचा tait किंवा CTETचा पेपर 2 क्वालिफाय होणं गरजेचं आहे आणि नेहमीप्रमाणे marks तुम्हाला बघा ओपनला 90 आणि कॅटेगरीला 43 मार्क लागणार आहेत. ह्या तिन्ही कंडिशन फुलफिल करत असाल तर फॉर्म भरू शकतात, अन्यथा फॉर्म भरू शकत नाही, लक्षात घ्या. आता इथे जर बघितलं आपण शैक्षणिक पात्रतेमध्ये, जसं इथे मी तुम्हाला सांगितलंय शैक्षणिक पात्रतेमध्ये 12वी प्लस डिप्लोमा, इथे कंपल्सरी लागते तुम्हाला D.Ed.
कंपल्सरी काय लागतंय, डीएड इथे लागणार आहे. डीएडचाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बीएडचा विद्यार्थी 1 ते 5 मध्ये फॉर्म भरू शकत नाही. मी रिपीट करतोय, बीएडचा विद्यार्थी चालणार नाही, डीएड म्हणजे कंपल्सरी लागणार आहे. आणि दुसऱ्या 6 ते 8 मध्ये तुम्हाला बघा पदवी लागते, प्लस तुम्हाला काय लागतंय, एकतर तुमचं डीएड पण चालेल किंवा बीएडचाही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बघा इथे कंडिशन काय आहे, डीएड बीएड दोघांपैकी एक चालणारे पदवी असेल तर फॉर्म भरू शकतो किंवा टेटच्या माध्यमातून 6 ते 8 ला तो अप्लाय करू शकतो, पात्र असू शकतो. इथे मात्र 1 ते 5 ला फक्त डीएड लागतोय, बीएड चालत नाही. कोर्टाने आदेश दिले तसे त्यानुसार चालत नाही. आता 9 ते 10 या वर्गासाठी तुम्हाला बघा पदवी लागते, एनी ग्रॅज्युएट चालणार आहे. प्लस इथे काय लागतंय, आता 9 ते 10 ला तुम्हाला फक्त आणि फक्त बीएडचा विद्यार्थीच फॉर्म भरू शकतो, डीएडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. आणि ही कंप्लीट लागते, ॲपियर विद्यार्थी कुठेच फॉर्म भरू शकत नाही. डीएड ॲपियर, बीएड ॲपियर असा विद्यार्थी कुठेच फॉर्म भरू शकत नाही. कम्प्लीटच लागतं एज्युकेशन तर आणि तरच इथे तुम्ही टेटच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी पात्र असणार आहे. टक्केवारी जर बघितली ते बघा आता टक्केवारी 5% वाढली आहे. बघा एनी ग्रॅज्युएट तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये बघा तुम्हाला ओपनला 50% आणि कॅटेगरीला 45% मार्क असावे लागतात. कुठे, ग्रॅज्युएशनला. बाकी बीएडला काही प्रॉब्लेम नाही, बीएडचे तुमचे पासिंग लागतं, पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. इथे व्यावसायिक अर्हतेबाबत नो नीड, म्हणजे टीईटी सीटीईटीची गरज आहे का? टीईटी आणि सीटीईटी इथे लागत नाही, हे नसेल तरी फॉर्म भरू शकतात, गरज नाही याची. व्यावसायिक अर्हतेची पात्रता 9 ते 10 साठी नाही. ह्या गोष्टी तुम्ही जर फुलफिल करत असाल तर तुम्ही या टेटच्या माध्यमातून ह्या वर्गासाठी शिक्षक होण्यासाठी पात्र असणार आहे. 11 ते 12 ह्या वर्गासाठी बघा शैक्षणिक पात्रतेमध्ये पदव्युत्तर पदवी लागते, म्हणजे पीजी लागतं तुम्हाला. पीजी कशामध्ये असेल तरी चालतंय, पीजी प्लस तुम्हाला लागतंय बीएड, पीजी प्लस बीएडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि टक्केवारीमध्ये ओपनला 50 आणि कॅटेगरीला 45% मार्क लागतात. इथे व्यावसायिक पात्रतेमध्ये टीईटी किंवा सीटीईटी याचे marks ची गरज नाही. सो पात्रतेमध्ये तुम्हाला मी 1 ते 12 सगळी पात्रता सांगितली, यात काही अडचण असेल कमेंटमध्ये मला कळवा. वयाबद्दल मी तुम्हाला बोललो आणि जाहिरात पण तुम्हाला सांगितली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहे. एप्रिल मेला तुमची, मार्च एप्रिल तुमची एक्झाम होऊ शकते. आता बघा हे तुम्हाला जे बोललो मी त्याला विथ प्रूफ दाखवतोय. हा प्रूफ आहे बघा तुमच्या समोर, हे त्यांचं नोटिफिकेशन आहे. ह्या नोटिफिकेशन किंवा GR आहे, ह्या GR मध्ये त्यांनी सांगितलं बघा 1 ते 5 साठी 3 गोष्टी लागतात. काय लागतात? पहिले तुमचं 12वी लागतं, उच्च माध्यमिक 12वी लागतं. 12वी तुम्हाला ओपनसाठी बघा ओपनसाठी लागते 45%, कॅटेगरी लागतात 40% आणि तुम्हाला डीएड कंपल्सरी आहे. प्लस पेपर, तुमचा पेपर जो आहे टीईटीचा पेपर 1 लागतो, पेपर 2 नाही, पेपर 1 लागतो, पेपर 1 लागतो किंवा सीटीईटी काय लागतो तुम्हाला पेपर 1 कंपल्सरी लागतो, बरोबर. त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीपूर्वी उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजे तुमची एक्झाम होणार ना, ह्या एक्झामच्या अगोदर तुमचं 12वी कंप्लीट पाहिजे, डीएड पण कंप्लीट पाहिजे, tit किंवा CTT मधला पेपर 1 तुमचा क्वालिफाय असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मार्क जे 40-45% मार्क पाहिजेच. तोच विद्यार्थी म्हणजे अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, लक्षात घ्या. त्यानंतर 6वी ते 8वी साठी तुम्हाला त्यांनी इथे बघा नोटीस दिली. काय दिली त्यांनी नोटीस तुम्हाला बघा, इथे तुम्हाला लागते पदवी, म्हणजे पदवी लागते. पदवीच्या अंतिम वर्षी खुल्या प्रवर्गासाठी बघा, अंतिम वर्षी खुल्या प्रवर्गासाठी 45% मार्क तुम्हाला लागतात ओपनला, त्या ठिकाणी लागतात 40%. त्यानंतर तुम्हाला व्यावसायिक अर्हता आपण जर बघितलं तर डीएड इथे कंपल्सरी लागेल, एकतर डीएड लागेल किंवा ऑरमध्ये बीएड पण चालणार आहे. आणि तुम्हाला पेपर 2 इथे कंपल्सरी पास असावं लागेल, एक तर CTT किंवा TTचा. आणि तुम्हाला हे चाचणीपूर्वी उत्तीर्ण आवश्यक आहे, म्हणजे डीएड असेल, बीएड असेल, मार्क असेल किंवा तुमची CTT TT question paper 2 असेल. 9वी 10वी साठी त्यांनी काय सांगितलं बघा, व्यावसायिक अर्हतेमध्ये तुम्हाला पदवी लागणार आहे. बघा पदवी लागणार आहे, पहिला मुद्दा पदवी आहे. दुसरं तुम्हाला 45 ते 50% मार्क लागणार आहे, 45 कॅटेगरीला, 50 ओपनला. आणि तुमचं बीएड कंपल्सरी आहे. डीएड चालेल की इथे डीएडचा विद्यार्थी 9-10 अपियर नाही आहे, फॉर्म भरू शकत नाही. 11वी 12वी साठी पण तुम्हाला सांगितलं त्यांनी पदव्युत्तर पदवी पाहिजे, बघा PG पाहिजे, पदव्युत्तर पदवी पाहिजे. त्यानंतर कॅटेगरीनुसार तुम्हाला बघा ओपनला 50% मार्क आणि कॅटेगरीला 45% मार्क कंपल्सरी आहे. CTT TETची गरज इथे पण नाही, इथे पण गरज नाही, CTT TETची इथे पण गरज नाही आहे. आणि तुम्हाला इथे बीएड दोघां ठिकाणी कंपल्सरी, डीएडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. सो विथ प्रूफ मी तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. यात काही अडचण असेल, काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्याकडे जर राहिलं असेल तर मला लक्षात आणून द्या. पण मात्र ह्या अर्हतेमध्ये तुम्ही जर बसत असाल तर टेटची तयारी लगेच करा. टेटची तयारी कुणाबरोबर करायची तर Ignite Academy हा महाराष्ट्रातला सर्वोत्तम पर्याय तुमच्यासाठी आहे. कशावरून सांगतोय, पाठीमागचा रिझल्ट तुम्ही चेक करू शकता. TT CTचे विद्यार्थी तुम्हाला सांगू शकतात, आमचे बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड झाले ते विद्यार्थी तुम्हाला सांगतील, कमेंटमध्ये पण काही विद्यार्थी सांगतील. सो IBPS pattern नुसारचं पुस्तक पण आपण आणलं बघा. ज्यांनी TTचा अभ्यास केला त्यांना तिथे गणित जास्त होता, इथे बुद्धिमत्ता जास्त आहे. सो अभियोग्यता व बुद्धिमत्तेचं हे पुस्तक तुमच्यासाठी आणलंय. कृष्णा पाटील सरांचं हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरनं. त्याचबरोबर ही बॅच आहे चालू होणार आहे 19 नोव्हेंबरला. लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करून ठेवा, कारण लाईव्ह लेक्चर लाईव्ह बरोबर तुमचा अभ्यास झाला पाहिजे, मागे पडता कामा नये. 19 पासून जे लेक्चर चालू होतात ते लेक्चर लगेचच्या लगेच तुम्ही कंप्लीट करा, तुमचा फार चांगला अभ्यास होणार आहे आणि येणाऱ्या tait मार्फत शिक्षक होण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर पात्र होणार आहे. बघा ही फी तुम्हाला फार कमी आहे, 2999 प्लस GST आहे. जर ओल्ड स्टुडंट असेल तुम्हाला 1000 माफ आहे आणि जे पहिल्या 500 मध्ये ॲडमिशन घेतलं त्यांना 500 रुपये माफ आहे. पूर्ण हीच टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, लक्षात घ्या. IBPS pattern नुसारची ही बॅच आहे. तुम्हाला रिझल्ट जर दाखवायचे म्हटले तर 1025 प्लस रिझल्ट इग्नाइट अकॅडमीचे बघा, काही रिझल्ट तुमच्या समोर आहे, हे सगळे रिझल्ट इग्नाइट अकॅडमीचे आहे. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीचे विस्तार अधिकारी म्हणून पण काही विद्यार्थी सिलेक्ट झाले, त्यांचे पण प्रातिनिधिक स्वरूपात इथे काही इमेज मी तुम्हाला दाखवतोय. सो यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचे किंवा ह्या नंबरला कॉल करा. अजून काही शंका असेल, अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर प्रश्न कमेंटमध्ये टाका आणि संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह क्वेश्चन आन्सरचं सिरीज मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येणार आहे. सो तिथे येऊन तुमचे लाईव्ह प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तर मी नक्की देतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.